पैसा सरकारचा आहे, यांच्या खिशातला नाही आहे. सरकारच्या खिशातला पैसा वाटायचं काम सध्या चालू आहे. आज लाडक्या बहिणी सुरक्षित नाही, प्रत्येक कोण कुणाला कमी नाही. तर हे सरकार, भारतीय जनता पक्ष हा पक्ष या देशामध्ये घटनेतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या तरतुदी बदलण्याचं, घटना बदलण्याचं पाप करणार असतात. आणि त्या भागातल्या, त्या जिल्ह्यातल्या सगळ्या आशा वर्करना बोलवलं जातं, अंगणवाडीच्या महिलांना दम देऊन बोलवलं जातं, सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना जागेवर आणून बसवलं जातं आणि मग सरकारच्या सभा होतात. तुम्हा सगळ्यांची ताकद शरद पवार साहेबांच्या मागं उभी राहावी आणि पुन्हा एकदा दोन हजार एकोणीसला जो इतिहास घडवला तोच इतिहास घडवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी, म्हणून आज आम्ही सगळे आपल्या दारात आलेलो आहे. आपल्या भागातले अनेक प्रश्न आहेत जे सध्याच्या सरकारने सोडवलेले नाहीत. मग अतिवृष्टीचं नुकसान झालं, ती नुकसान भरपाई मिळाली नाही. भंडारा बालाघाट रस्ता प्रश्नामुळे लोकांना त्रास त्रास होतो, अनेकांचे ॲक्सिडेंटमध्ये प्राण त्या रस्त्यावर गेलेले आहेत. आणि प्राथमिक शाळांच्याकडे या मतदारसंघात अक्षम्य दुर्लक्ष झालेली आहे. आपली मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळेच्या व्यवस्था या सरकारला आणि इथल्या आमदारांना चांगल्या करता आल्या नाहीत, ही सामान्य माणसाच्या मनातली खंत आहे. आरोग्याचा व्यवस्था गंभीर आहे, आरोग्याची व्यवस्था चांगलं आपल्यासाठी काम करत नाही आणि म्हणून या सगळ्या प्रश्नात आपल्याला सरकारकडून बऱ्याच अपेक्षा असतात. पण ज्या तहसील कचेरीत गेलं तर तिथं पैसे दिल्याशिवाय की काम होत नाही, पंचायत समितीत गेला तरी तीच परिस्थिती आणि त्यामुळं सामान्य माणसं पुन्हा एकदा या मतदारसंघातली त्रस्त झाली आहेत. म्हणून विधानसभेच्या आधी जी लोकसभा झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण अतिशय उत्तम मतदान केलं आणि पुन्हा ताकदीनं देशामध्ये महाविकास आघाडीच आली पाहिजे, इंडिया आघाडी आली पाहिजे हे आपण ठासून सांगितलं. लोकसभेची निवडणूक झाली आणि निवडणूक झाल्यानंतर सरकार घाबरलं आणि घाबरलेल्या सरकारने आपल्या तिजोरीचं दार काढून बाजूला ठेवलं.
आता हे सरकार एवढं घाबरलेलं आहे की म्हणाल त्या गोष्टी तुम्हाला द्यायची या सरकारची तयारी आहे. योजना सरकार जाहीर करतंय, त्या योजना तुम्हाला कळाव्यात म्हणून जाहिराती करतंय. जाहिराती करून देखील सरकारला समाधान नाही, म्हणून आता तुमच्या घराघरापर्यंत दहा हजार रुपये पगाराचा मुलगा नेमणार आहेत, मुलगी नेमणार आहेत आणि घरात येऊन ते माणसं सांगतील की या सरकारने तुम्हाला अमका अमका दिलेला आहे. पैसा सरकारचा आहे, यांच्या खिशातला नाही आहे. सरकारच्या खिशातला पैसा वाटायचं काम सध्या चालू आहे आणि तरीही महाराष्ट्राच्या सरकारला आत्मविश्वास नाही, आपण निवडून येऊ किंवा नाही याची आजही त्यांच्या मनात शंका आहे. उद्याच्या निवडणुका दोन महिन्याच्या काळात होतील, कदाचित दीड दोन महिन्यात निवडणुका होत असतील, तर आपणही तेवढीच तयारी सगळ्यांनी केली पाहिजे. या ठिकाणी आपण सगळे किरण आटकरी असतील, नरेंद्र ईश्वरकर असतील, आमचे एकनाथ फेंडर असतील, या सगळ्या आमचे मुंगुसमारे असतील, आमचे खासदार मधुकर कुकडे असतील, हे सगळे निवडणुका लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं माझा अंदाज आहे. आणि त्यामुळं यांना निवडणुकीला लढवत असताना आपण सगळ्यांनी एकमताने काम केलं पाहिजे. आता एवढी जण आहेत, चार पाच जण की उमेदवार निवडणं अवघड आहे, प्रत्येक कोण कुणाला कमी नाही. आणि या ठिकाणचे मोठे नेते गेल्यानंतर तुम्ही पक्ष टिकवलेला आहे, पक्ष जिवंत ठेवलेला आहे आणि पक्षाच्या व्यासपीठाला सतत महत्त्व येईल असं काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळे दोनदा तीनदा मुंबईला येऊन गेले. आम्हाला असं वाटत नव्हतं की एवढी ताकद आपण गोळा केलेली आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी किती क्षमतेने माणसं गोळा केलेली आहेत हे बघण्यासाठी देखील शिवस्वराज्य यात्रा ऐन भर गणपतीचा महोत्सव चालू असताना आम्ही सगळे आपल्या दारात येऊन बघण्याचा प्रयत्न करतोय. मला सगळ्यात तुमचं कौतुक वाटतं की जेवढे पुरुष आहेत बहुतेक तेवढ्याच महिला तुम्ही गोळा केलेल्या आहेत, त्यामुळे महिलांना देखील तेवढाच मान आपण सगळ्यांनी दिलाय संघटनेमध्ये. प्रचंड मोठ्या संख्येनं सगळी घरातली कामं सोडून सकाळी दहा वाजल्यापासून नऊ वाजल्यापासून तुम्ही इथं येऊन बसलेला आहात, याची आम्हा सगळ्यांना जाणीव आहे. तुम्हा सगळ्यांना एवढीच विनंती आहे की महाराष्ट्रातलं युतीचं सरकार घालवण्यासाठी तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला पाहिजे.
तुम्हाला सरकारने ज्या योजना चालू केल्या आहेत, सरकार येऊन इथं सांगितलं असेल सरकारने की या योजना चालू ठेवायच्या असतील तर आम्हालाच पुन्हा निवडून द्या. अनिल बाबू देशमुखांनी तुम्हाला सांगितलं काही चिंता करू नका, आपण याच्यापेक्षा चांगल्या योजना काढणार आहोत. त्यामुळं आपलं सरकार आल्यावर महाराष्ट्रातल्या महिलेवर कुणी वाकड्या नजरेने बघणार नाही अशी व्यवस्था आम्ही सरकारमध्ये करू. कुठल्याही महिलेवर बलात्कार करण्याच्या संबंधी नीच कृत्य करणाऱ्यांना कमीत कमी वेळेत प्रायश्चित्त देण्याची व्यवस्था करू. आमची लहान मुलं मुली शाळेत जातात, त्यांच्यावर अत्याचार कुणी करणार नाही याची खात्री आम्ही महाराष्ट्राला देऊ. आणि त्यामुळं आज लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत ही समाजात पसरलेली भावना आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू आणि आमच्या लाडक्या बहिणीच्या केसालाही धक्का लागणार नाही अशी व्यवस्था महाराष्ट्रात आम्ही निर्माण करून देऊ. हा आमचा महाविकास आघाडीच्या वतीनं आपल्या सर्वांना शब्द आहे. शेवटी जगण्याच्या व्यवस्था उत्तम नसतील तर बाकीच्या पैशाला काय घेऊन करायचं? आणि म्हणून जगण्याच्या व्यवस्थेत आपली मुलं शाळेत जातात त्या उत्तम शाळा झाल्या पाहिजेत. आपण ज्या प्राथमिक आरोग्य केंद्रात जातो, जिल्हा रुग्णालयात जातो, ती उत्तम सेवा तिथं तुम्हाला मिळाली पाहिजे. तुमच्या सगळ्या शेतीच्या पाण्याचे प्रश्न असतील, आता धापेवाडा सिंचन योजना प्रलंबित आहे. मी या खात्याचा मंत्री असताना बऱ्याच बैठका झाल्या, त्याला गती देण्याचं काम केलं, फॉरेस्टचे काही प्रश्न होते, पण ह्या सगळ्या योजना पूर्ण झाल्यानंतर आपण सुजलाम सुफलाम होणार आहे, आपली प्रगती होणार आहे. आणि त्याकडं मात्र या सरकारचं आज लक्ष नाही. सरकारचं लक्ष कशाकडे आहे? सरकार रस्ते बांधतं, कोणी मागत नाही तरी मोठे मोठे रस्ते जे अस्तित्वात नाहीत नकाशावर रेषा मारतात आणि तसे रस्ते करायला हे सरकार लागलेलं आहे. जे आज अस्तित्वात आहेत रस्ते, त्या रस्ते बाजूलाच राहिले, नवीनच रस्ते काढायला लागले. एक सगळ्या महाराष्ट्रात शक्तीपीठ रस्ता म्हणून एक रस्ता काढलेला आहे. काय तर वेगळ्या राज्यातल्या आपल्या महाराष्ट्रातले जे तीर्थक्षेत्र आहेत त्यांना जोडणारा रस्ता, मागणी कुणीच कधी केली नाही. आणि हा रस्ता जसा दक्षिणेकडे जातो तशा जमिनीच्या किमती अवाच्या सवा झालेल्या आहेत, पण प्रचंड खर्च करायचा आणि मागणी नसणारे रस्ते करायचे, त्याऐवजी मागणी असणारं धरण लवकर पूर्ण कसं करता येईल, मागणी असणारे रस्ते कसे पूर्ण करता येतील आणि आमच्या आया बहिणींची मुलं ज्या शाळेत जातात त्या शाळा कशा सुधारता येतील हे बघण्याचं काम केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातली महागाई पूर्ण कमी केली पाहिजे. आज तुम्ही बाजारात गेला आणि बाजारामध्ये शंभर रुपये खर्च केले तर शंभर रुपयातले अठरा रुपये सरकार कापून घेतं जी एस टी.
तुम्ही जी वस्तू विकत घेता ती ब्याऐंशी रुपयाचीच असते, खरी किंमत त्याची ब्याऐंशी रुपये, अठरा टक्के जी एस टी भरता तुम्ही. त्यामुळं तुम्ही घर चालवलं पन्नास हजार रुपयात तर पन्नास हजार रुपयात जी एस टी नावाचा जो कर आहे, विक्री कर, तो कर पाच टक्क्यापासून अठ्ठावीस टक्क्यापर्यंत आहे. तुमचा तरुण मुलगा मोटरसायकल तुमच्याकडे मागितली आणि तुम्ही मोटरसायकल खरेदी करायला, स्कूटर खरेदी करायला जर बाजारात गेला तर त्या स्कूटरवर कर आहे अठरा अठ्ठावीस टक्के, अठ्ठावीस टक्के. एक लाख रुपयाची स्कूटर असेल तर अठ्ठावीस हजार रुपये सरकारला द्यायचे आणि मग स्कूटर आपल्या घरी घेऊन यायला लागते. तुम्ही चार चाकी गाडी घ्यायला गेला, जीप खरेदी केली, मोठी चार चाकी गाडी, तरी त्याच्यावर अठ्ठावीस टक्के कर. पण तुमच्यातल्या कुठल्या आमच्या भगिनीला हेलिकॉप्टर विकत घ्यायचं असेल तर ते मात्र स्वस्त आहे, पाच टक्केच कर आहे त्याच्यावर. असं हे सरकार आहे. हेलिकॉप्टर खरेदी करणाऱ्याला सूट, पण गाडी, मोटरसायकल, सायकल खरेदी केलं तर त्याच्यावर अठ्ठावीस टक्के, अठरा टक्के, चोवीस टक्के असे कर हे सरकार लावते. आणि म्हणून आधीच ऐंशी रुपयाची वस्तू शंभर रुपयापर्यंत महाग झाली, त्या शंभर रुपयावर आता ह्यांना कर भरल्यामुळं महाराष्ट्रात जी महागाई आहे ती महागाई महाराष्ट्राचं सरकार वाढवतंय. प्रचंड मोठा जी एस टीचा कर या देशातल्या जनतेवर आकारण्याचं पाप केंद्र आणि राज्य सरकारने केलेलं आहे. त्यातून तुमची सुटका करण्याची गरज आहे. त्यामुळं तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात जर तुम्हाला चांगल्या पद्धतीनं जगायचं असेल तर महागाई महाराष्ट्रातली कमी झाली पाहिजे, तुमच्या शेतीमालाला चांगला दर मिळाला पाहिजे, धानाला चांगला दर मिळाला पाहिजे, कपाशीला चांगला दर मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या समस्या सोडवणारं महाराष्ट्रातलं सरकार असलं पाहिजे. अतिवृष्टी होते, ढगफुटी होते, सरकार इकडं बघत नाही. सरकारच्या सगळे कार्यक्रम टीव्हीवर बघा तुम्ही. आता आपण हे बाहेरच घेणार होतो आजचा कार्यक्रम मैदानात, कारण एवढी गर्दी आहे. पण सरकारचा कार्यक्रम असला तर न गळणारा मांडव घातला जातो. त्या मांडवाला चार पाच कोटी रुपये खर्च होतात.
खुर्च्या मांडल्या जातात आणि त्या भागातल्या त्या जिल्ह्यातल्या सगळ्या आशा वर्करना बोलवलं जातं, अंगणवाडीच्या महिलांना दम देऊन बोलवलं जातं, सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांना जागेवर आणून बसवलं जातं आणि मग सरकारच्या सभा होतात. सामान्य माणसं यांच्या सरकारच्या सभांना जायला बंद झालेली आहेत. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीत आपण ज्या पद्धतीनं लोकसभेला विचार केला, लोकसभेला तुम्ही काय केलं, भाजपला सत्तेतून घालवण्यासाठी मतदान केलं. भाजपला सत्तेतून घालवण्याचं कारण काय, तर हे सरकार भारतीय जनता पक्ष हा पक्ष या देशामध्ये घटनेतल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दिलेल्या तरतुदी बदलण्याचं, घटना बदलण्याचं पाप करणार होतं. पण काही करून भाजपचं सरकार नाही आलं, दुसऱ्या दोन पक्षांना मदत घेऊन यांनी केंद्रात सरकार स्थापन केलंय. आपल्याला एक महत्वाची गोष्ट सांगतो, जोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात मुंबईचं सरकार आहे त्या मुंबईचं सरकार त्यांच्या महाराष्ट्राचं सरकार त्यांच्या हातातून काढून घेतल्याशिवाय आपलं मिशन पूर्ण होत नाही. भारतीय जनता पक्षाची दिल्लीतून सत्ता जायची असेल तर त्यांच्या हातातून मुंबईची महाराष्ट्राची सत्ता काढून घेतली पाहिजे आणि त्यासाठी उद्याच्या निवडणुकीत तुम्ही महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागं ठामपणानं उभा राहिलं पाहिजे. तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आपलं आहे. मागच्या वेळी आपण हाताचं काम केलं कारण आपण आघाडीत आहोत. आता यावेळी इथं उभा राहणारा उमेदवार हा महाविकास आघाडीच्या संमतीनं तुतारी वाजवणारा माणूस उभा राहिला तर ते चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम देखील तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. तुम्ही सगळे इच्छुक आहात, तुम्ही सगळे संघटित व्हा. सगळ्यांनी मिळून जर एक नाव सांगितलं तर दुधात साखर, म्हणजे आमच्या डोक्याचा त्रास कमी होईल. पण पूर्ण ताकदीनं आपल्याला उद्या जसं मागच्या दोन हजार एकोणीसला तुम्ही आमची जागा निवडून दिली त्याच पद्धतीनं दोन हजार चोवीसला शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जागा निवडून देण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करावं एवढीच विनंती या निमित्तानं करतो. मोठ्या संख्येनं इथं तुम्ही आलात याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार मानतो. दोन महिन्याचा कालावधी आहे, बारा पंधरा नोव्हेंबरला. अरे संपल्याशिवाय कशी काय उठता तुम्ही, बसा ना खाली.
नाही नाही प्रवेश बिवेश नाही, माझं आता भाषण तर पूर्ण होऊ दे. <laughs> बारा बारा पंधरा नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणूक होईल. ही निवडणूक ज्यावेळी होईल त्यावेळी हे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार घालवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचंय. पण एक लक्षात घ्या की समोरच्या बाजूने प्रचंड पैसे वाटले जातील, तुम्हाला खरेदी करण्याचा प्रयत्न होईल, मताची किंमत डबल टिबल वाढवतील. आपण सगळ्यांनी मात्र तो काय कष्टानं मिळवलेला त्यांचा पैसा नाहीये, आपल्याकडूनच गेलेले पैसे परत आपल्याकडे येतात. त्यामुळं ते जे काय येतील ते आपलेच आहे ते समजा तुम्ही, कारण आपण कर भरतो.